पोद्दार इंटरनॅशनल स्कूल व अश्वमेघराज चेस क्लबच्या वतीने विभागीय चेस स्पर्धांचे आयोजन पोद्दार इंटरनॅशनल स्कूल येथे करण्यात आले. स्पर्धांचे उद्घाटक प्राचार्य अजय फरांदे तर प्रमुख पाहुणे म्हणून बळवंत निकुम हे होते. स्पर्धेत एकशे चाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेत सात वर्ष वयोगट ते खुला असा गट होता. पंच म्हणून निलेश गावंडे, अश्वमेघराज खोंडे, डॉक्टर विजय सोनवणे, सागर महाजन, विनीत बागुल, वैष्णवी महाजन, निकिता बागुल ह्या होत्या. स्पर्धेचे मुख्य आयोजक पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे अमोल पगारे तर अश्वमेघराज चेस क्लबचे मुख्य संचालक शोभराज खोंडे होते. Thirty nine news, Nandurbar.
Amol Pagare, Podar international school Nandurbar व अश्वमेघराज अ, चेस क्लब यांच्या वतीनं आज दोन फेब्रुवारी रोजी एक डिव्हिजनल म्हणजे विभागीय चेस चॅम्पियनशिपचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षी देखील या विभागीय स्पर्धेचं आयोजन अ, पोद्दार शाळेच्या वतीनं व अ, अश्वमेघराज चेस क्लबच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. तर ही विभागीय स्पर्धा जी आहे ती खूप मानाची आणि मानांकनाची स्पर्धा आहे. यात सगळे रेटेड व अनरेटेड खेळाडू यात खेळतात. भारतातल्या रेटिंगमध्ये असणारे खेळाडू देखील या स्पर्धेमध्ये खेळतात आणि अगदीच व अगदी सात वर्षाचे खेळाडू देखील या स्पर्धेमध्ये खेळत असतात. तर नंदुरबारमध्ये हे आम्ही मागच्या वर्षापासून सुरू केलेलं आहे. आदरणीय प्राचार्य अजय फरांदे सर अ, हे आमचे या स्पर्धेसाठीचे मार्गदर्शक असतात व आम्हाला ते प्रेरणा देतात आणि त्याच्या त्यांच्या या प्रेरणेमुळे आणि मार्गदर्शनामुळे ही विभागीय स्तरावरची स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेत असतो. त्याच्यानंतर या स्पर्धेमध्ये सहा राऊंड मुलं खेळतात. साधारणतः सकाळी दहा वाजेपासून ही स्पर्धा सुरू होते तर पाच वाजेपर्यंत ही स्पर्धा चालते आणि त्यानंतर बक्षीस समारंभ होतो. तर म मला वाटतं की अ, आम्ही सर्वांना आव्हान करेल की पुढच्या वर्षी देखील या स्पर्धेसाठी आपण खेळाडूंनी यावं. आणि